जंजिऱ्याची मोहीम अर्धवट टाकून यावं लागलं याचा राग पेशव्यांच्या मनात धुमसत होताच. छत्रपतींना त्याबाबत काही बोलता येत नव्हतं. पण पोर्तुगीजांचा वकील वाटाघाटीसाठी पेशव्यांच्या फडावर आला तेव्हा बाजीरावांनी त्याचा अजिबात मुलाहिजा न धरता संताप व्यक्त केला. चौलच्या आणि आणि वसईच्या पोर्तुगीज गव्हर्नरांचा गव्हर्नरांनी संझगिरी या नावाचा उभय भाषा जाणणारा आपला वकील मुद्दाम पेशव्यांच्या दरबारात पाठवला होता. कोकणच्या मोहिमेत पेशव्यांच्या मनातले हेतू काय आहेत आणि पेशव्यांचं सामर्थ्य कोणत्या प्रकारचं आहे यांचे अंदाज काढण्याचं काम सांजगिरीकडे सोपवलं होतं. वकिलांची भेट घेण्यासाठी शनिवारच्या हवेलीत पेशव्यांनी छोटासा दरबार भरवला होता. सरदार दरकदार हजर होते. वकील पेशव्यांच्या कचेरीत आले. त्यांनी रीतीप्रमाणे भेट म्हणून पोर्तुगीज गव्हर्नरांनी दिलेली पोटरी एवढी आकाश पाहण्याची दुर्बीण किनखापाच्या पिशवीत घालून पेश केली. बाजीरावांनी अंबाजी पंतांना विचारलं, नजराणा काय आहे? पेशव्यांनी उच्चारलेला नजराणा शब्द संझगिरींना आवडला नाही. त्यांनी ताबडतोब दुरुस्ती केली. पोर्तुगीज गव्हर्नरांनी पेशव्यांना ही प्रेमाची भेट पाठवली आहे. संझगिरीच्या बोलण्यातली खोच पेशव्यांच्या ताबडतोब ध्यानात आली. भुवया उचलून ते म्हणाले, यालाच आम्ही नजराणा म्हणतो. एरवी आजपर्यंत फिरंगी गव्हर्नरांना आमची याद आली नव्हती. कोकणातला आमचा झंझावात पाहूनच त्यांना आमची आठवण होऊन त्यांनी भेट पाठवली. पेशव्यांच्या तोंडून रोखठोक शब्द बाहेर पडत होते. आयुष्यभर फडावर बसलेल्या अंबाजी पंतांना त्या शब्दातला कडवटपणा सौम्य करावा असं वाटलं म्हणून ते मध्येच म्हणाले, फिरंग्यांनी जी वस्तू पाठवली आहे ती मोठी नवलाची आहे. काय आहे? शब्दात अडकून आपण आणलेलं राजकारण बिन बिनसू नये म्हणून सांजगिरींनी स्वतःला सावरून किनखापी खोळीतून दुर्बीण बाहेर काढली. ती पेशव्यांसमोर धरून ते म्हणाले, वस्तू मोठ्या नवलाची आहे आणि ती पेशव्यांना आवडेल म्हणून आमच्या गव्हर्नरांनी ती श्रीमंतांकडे पाठवली आहे. लांबचं पाहण्याची ही दुर्बीण आहे. हिच्यातून दिवसा जरी आकाशात पाहिलं तरी तारे दिसतात. बाजीरावांचा दबलेला संताप कमी झाला नव्हता. त्यांनी दुर्बिणीकडे तुच्छतादर्शक नजर फेकली आणि अंबाजीपंतांना दुर्बीण बाजूला ठेवून द्यायची आज्ञा केली. सांजगिरींनी पोर्तुगीजांच्या वतीनं आपलं गाऱ्हाणं पेश केलं. मराठ्यांच्या फौजेनं आपली आमची गलबतं पकडली आहेत. ती मोकळी करावीत अशी विनंती करण्यासाठी गव्हर्नर साहेबांनी मला पाठवलं आहे. रागाने बाजीरावांचे डोळे लालबुंद झाले होते. भुवया वर चढल्या होत्या. शत्रूची युद्धात पकडलेली गलबतं परत करण्याचा आमचा रिवाज नाही, बाजीराव ताडकन म्हणाले. पण आम्ही मराठ्याचे शत्रू नाही. आम्हाला विनाकारण शत्रू समजून आग्र्यां आंग्र्यांनी आमची गलबतं अडकवून ठेवली आहेत. पडत्या पावसात राजापुरीला छावण्या ठोकून पेशवे हबशा हबव्या हबव्यांशी लढत असताना गलबतात दारुगोळा भरून जंजिऱ्याकडे पोचवणं याला फिरंगी भाषेत दोस्ती म्हणत असतील तर तोफेच्या तोंडाला गव्हर्नरांना बांधून तोफेला बत्ती देणं याला पेशवे खेळ समजतील. तोफेला आत्ताच बत्ती द्यावी असे थाडथाड शब्द पेशव्यांच्या तोंडून बाहेर पडत होते. फडावर कारकून काम करीत होते. त्यांच्या लेखण्या एकदम थांबल्या. अंबाजी पंतांनी बाजीरावांकडे पाहिलं. परक्या दरबारातल्या वकिलाला एवढ्या कडक शब्दात श्रीमंत समज देतील याची त्यांना कल्पना नव्हती. सांजगिरींनाही ते शब्द अनपेक्षित होते. ते म्हणाले, आमच्या गलबतात काही दारुगोळा असेलही. जंजिऱ्यावरून सिद्दींनी काही दारुगोळ्याची मागणी केली म्हणून आम्ही तो दारुगोळा गलबतात भरून पाठवला. पेशव्यांनी मागणी केली असती तर त्यांनाही दिला असता. पण एवढ्यावरून आम्ही मराठ्यांचे दुश्मन ठरत नाही हे मला श्रीमंतांच्या समोर सांगायचं आहे. हबशांनी आमच्यावर तोफा डागल्या. त्या तोफातून तुमचे गोळे उडाले. मराठ्यांनी ते गोळे फुलाचे आहेत असं समजून स्वस्थ बसावं असं फिरंग्यांना म्हणायचं आहे की काय? तसं नाही, पण तुमच्या कडाबिनी, तुमची दारू, तुमची कुलपे, तुमचे कुलपी गोळे यांनी हबशांनी आमच्यावर मारगिरी केली. आमच्या आरमाराचं नुकसान केलं तरी फिरंगी आमचे दोस्त. पेशव्यांच्या शब्दांना धार आली. पण संझगिरी संझगिरी मुत्सद्दी डावपेचात मुरलेले होते. त्यांनी आवाजात आणखी नम्रता आणून म्हटलं, श्रीमंतांचा गैरसमज होतो आहे. हबशांना आम्हीच मदत केली असं नाही. मुंबईकर इंग्रजांनीही त्यांना मदत केली आहे. व्यापारी कोणाचेच शत्रू असत नाहीत. कुठून तरी व्यापार झाल्याशी त्यांचा मतलब. संझगिरी, तुमच्या वायफळ गोष्टी ऐकण्याइतपत आम्हाला फुरसत नाही. शत्रूशी लढत असताना शत्रूंना जे जे मदत करतात त्यांनाही शत्रू समजावं ही आमची नीती आजची किंवा कालची नाही. कौटिल्यापासून आम्ही राजकारणाचे धडे घेतले आहेत. गलबतात आमच्या विरुद्ध वापरण्यासाठी दारुगोळा भरून तुम्ही जो जंजिऱ्याकडे रवाना करीत होता तुम्ही जर जंजिऱ्याकडे रवाना करीत होता म्हणून आमच्या सरखेलांनी तुमची गलबत अडकवून ठेवली आहे. ही खबर आम्हाला कळताच आम्ही सरखेलांना हुकूम पाठवले आहेत. संझगिरींना अंधुक आशा होती, पण ते आवाजात शक्य तितकी नम्रता आणून म्हणाले, पेशव्यांनी आमची गलबत सोडून देण्याबद्दल हुकूम दिले ना? नाही. फिरंग्यांची पकडलेली गलबत माल उतरवून खाडीत बुडवून टाका असे हुकूम आम्ही दिले आहेत. म्हणजे मराठ्यांनी पोर्तुगीजांच्या विरुद्ध युद्ध पुकारलं असं समजायचं का? संझगिरीच्या शब्दात गर्भित धमकी होती. ती ऐकताच पेशव्यांचा आवाज चढला. बंदुकीतून गोळ्या सुटाव्यात त्याप्रमाणे त्यांच्या तोंडून शब्द बाहेर पडले. युद्धाचीच खुमखुमी असेल तर तुमच्या त्या फिरंगी गव्हर्नरांना सांगा की मराठे एक दिवशी तीही पुरवतील. मग चौलच्या आणि वसईच्या फिरंगी देवळातल्या घंटांचा आवाज कायमचा बंद पडेल. मराठ्यांच्या विजयाचा डंका मुलखात ऐकू यावा म्हणून जेजुरीच्या खंडोबासमोर त्या घंटा वाजतील हे खूप समजून रहा. संझगिरी संझगिरीचा घसा कोरडा पडला. पण उसना उसान आणून ते म्हणाले, पेशव्यांनी आम्हाला शत्रू लेखावं असं आम्ही काही केलं नाही. उलट दोस्ती खातर दिवसात तारे पाहण्याचं पण बाजीरावांनी संझगिरींना पुढं बोलूच दिलं नाही. उजवा हात वर उचलून ते मोठ्या आवाजात म्हणाले, बास झालं. आम्हाला डावपेचाचं बोलता येत नाही. पुन्हा बजावतो. आमच्या शत्रूला पुन्हा पोर्तुगीजांनी अशी मदत केली तर दिवसा आकाशातले तारे दाखवण्याची ही दुर्बीण त्यांनी आम्हाला नजर केली तरी दुर्बीण आम्ही त्यांना न देताही त्यांच्या नजरेसमोर दिवसात तारे चमकतील. संझगिरी एकदम गप्प बसले. बाजीरावांची रागीट मुद्रा पाहताच आता आणखी काही बोललं तर राजकारण जमण्याऐवजी बिघडण्याची शक्यता होती हे त्यांना कळून चुकलं. बाजीरावांची आज्ञा झाली, अंबाजी पंत, फिरंग्यांच्या वकिलांना निरोपाचे विडे द्या. वायफळ बोलायला आम्हाला फुरसत नाही. दिवाळीपर्यंत पेशव्यांच्या फडावरची सारी राजकारणी कामं आटोपली. निरनिराळ्या मोहिमांची आखणी झाली. सरदारांच्या नेमणुका झाल्या. सावकारांच्या मदतीनं मोहिमांसाठी पैशाचा पुरवठा झाला. दिवाळी आटोपली. महिना सव्वा महिना बाजीरावांना सक्त मेहनत पडली. म्हणून विश्रांतीसाठी त्यांनी कोथरूडच्या बागेत तीन दिवस मुक्काम केला. बागेतून सकाळी आपल्या घोड्यावर बसून वेताळाच्या डोंगरापर्यंत फेरफटका मारण्याचा पेशव्यांचा शिस्ता शिरस्ता होता. बरोबर मस्तानीही दुसऱ्या घोड्यावर बसून बाजीरावांच्या बरोबरीनं घोडा फेकीत असे. सकाळी घोडा तयार झाला. बाजीराव डेऱ्याबाहेर आले. दररोज मस्तानी पुरुषी पो पोशाख करून बाजीरावांची वाट पाहत असे. आज ती दिसली नाही. तेवढ्यात बसंती धावत आली. सलाम करून तिनं खबर दिली, बाईजींची प्रकृती थोडी नादुरुस्त आहे, म्हणून घोड्यावरून फेरफटका मारायला त्या आज येणार नाही. बाजीरावांना आठवण झाली. आदल्या दिवशी रा उशीर रात्रीपर्यंत मस्तानीशी ते बोलत होते तेव्हा तिची प्रकृती चांगली होती. आज सकाळीच एकाएकी काय झालं ते त्यांना समजेना. पण जास्त काही न बोलता त्यांनी घोड्यावर मान ठोकली आणि बरोबर चार रा राऊत घेऊन ते नित्याप्रमाणे घोडी फेरण्यासाठी वेताळाच्या डोंगराकडे निघून गेले. सूर्य माथ्यावर येईपर्यंत बाजीरावांनी डोंगरातून जंगलातून घोडा फिरवला. घाम निथळत होता. राऊतांचा दम उखडून ते मागे पडले होते. आपल्या डेऱ्यात जाताना बाजीराव मस्तानीच्या मुक्कामाकडे गेले. बाजीराव आले आहेत ही वर्दी लागताच मस्तानी अंगावर ओढणी घेऊन लगबगीनं त्यांच्या भेटीसाठी बाहेरच्या दालनात आली. गुलाबी ओढणीचा पदर चेहऱ्यावर धरून खाली मान घालून ती बाजीरावांच्या समोर उभी राहिली. तिचा सलाम घेऊन बाजीरावांनी चौकशी केली, आज तुझी रोजची घोड्यावरची फेरी चुकली. होय, नजर न उचलता मस्तानी म्हणाली. आज सकाळपासून जरा तबीयत थोडी नादुरुस्त वाटली म्हणून मी आले नाही. पण एकाएकी काय झालं? कालपर्यंत तुझी तबीयत तर उत्तम होती. पण रात्री नटव्याचा खेळ बऱ्याच उशिरापर्यंत पाहिला. ते जागरण सोसलेलं दिसत नाही. मस्तानीच्या तोंडून शब्द बाहेर पडत होते, पण ती बाजीरावांची नजर टाळीत होती. बाजीरावांना काही समजेना. त्यांनी हलकेच मस्तानीचा हात आपल्या हातात घेतला. तिला आपल्या शेजारी बसवून घेतलं. मिस्किल नजरेनं मस्तानीकडे पाहत म्हणाले, मस्तानीला जागरण सोसत नाही हे आम्हाला आत्ताच समजतं आहे. काहीतरीच काय बोलायचं असं म्हणून मस्तानीनं आपलं तोंड बाजूला केलं. ओढणीचा पदर तोंडावर घेतला. त्या झिरझिरीत ओढणी अडवून तिचे डोळे बाजीरावांच्या रूपाचा वेध घेत होते.
क्या ये सच नहीं? बाजीराव गालात हसत म्हणाले, जी नहीं. तो फिर असली बीमारी कौन सी है? वो मैं क्या जानू? सकाळी हकीम आले होते, त्यांनी दवा दिली. ठीक आहे, आम्ही हकीमलाच विचारतो. चेहऱ्यावरची ओढणी मागे खांद्यावर फेकून उजव्या हाताची तर्जनी नाकासमोर धरत मस्तानी घाईघाईने म्हणाली, नको नको, हकीमजींना विचारू नका. का? माझी कसम. अचानक समोर शिकारी उभा राहावा तशी ती मृगनयना बावरली. एका ठिकाणी तिची नजर ठरेना. क्षणात जमिनीकडे नजर वळवून रंगलेली आपली पावलं ती पाहत होती, तर क्षणात मान वर करून नजर बाजीरावांच्या नजरेला भिडवण्याचा व्यर्थ प्रयत्न करीत होती. मस्तानी विलक्षण गोंधळली होती. तिच्या डोळ्यांचे हे विभ्रम पाहून बाजीरावांची करमणूक झाली. मस्तानीला जवळ घेत ते म्हणाले, नेहमी आमच्याबरोबर घोड्यावर बसून फेरफटका मारायला उत्सुक असलेली प्यारी मस्तानी आज आमच्याबरोबर नसल्यानं आम्हाला मोठं चुकल्यासारखं झालं. लेकिन ये बीमारी की वजह क्या है? बाजीरावांच्या मिठीतून मस्तानीनं हलकेच आपली सोडवणूक करून घेतली. कुछ कह नहीं सकती, असं स्वतःशीच पुटपुटत ती दालनात निघून आत गेली. बाजीराव मस्तानीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिले. मस्तानीच्या चमत्कारिक वर्तनाचा अर्थ त्यांच्या लक्षात येईना. तेवढ्यात बसंती दासी चौकातून घाईघाईने पलीकडे गेलेली त्यांना दिसली. टाळी वाजवून त्यांनी बसंतीला आपल्याकडे बोलावून घेतलं. दासीने आत येऊन सलाम केला. बाजीरावांनी विचारलं, तुझ्या बाईजींना काय झालं आहे? आम्ही विचारलं तर बोलत नाहीत. काय प्रकार आहे? हकीमजीची दवा लागू पडत नसेल तर आम्ही हवेलीवरचे आमचे वैद्य पाठवतो. त्यांच्या औषधाचा उपयोग होईल. मालिक इजाजत होगी तो कहूंगी. बोल, आमची परवानगी आहे. डावा हात खाली घेऊन त्याच्यावर उजव्या हाताची बोटं मिटून दाखवीत डोळे मिचकावून बसंती म्हणाली, बाईजींची ही बिमारी आहे. क्षणभर बाजीरावांनी बसंतीच्या हातवाऱ्याकडे पाहिले. एकदम सारा प्रकार त्यांच्या लक्षात आला. मग लोडाला टेकून पाय पसरून ते मोठ्यानं हसले. म्हणाले, तुझ्या बाईजींची बिमारी अशी आहे तर मला काही समजत नाही. असं म्हणत लाजून दासी बाहेर पडली. बाजीराव उठले. त्या लहानशा इमारतीत एका बाजूला खासगी दालन होतं. तिकडे ते निघाले. बसंतीनं धाव धावत जाऊन मस्तानीला वर्दी दिली. बिछाण्यावर उशीत तोंड लपवून मस्तानी लोडाला रेलली होती. तिच्या जवळ येऊन खांद्यावर हात ठेवून बाजीराव म्हणाले, तुझी बिमारी आताच आम्हाला समजली. बिमारी कसली खुशीची बात आहे. उशीत लपवलेलं मुख मस्तानीनं वर केलं नाही. तशी बाज बाजीरावांनी तिला उठवून तिचं लाजेनं लाल झालेलं मुख आपल्याकडे वळवलं. खुशीच्या स्वरात ते म्हणाले, आमच्याकडे पहा बरं, यात बिमारीची बातच कुठं आहे? तुझ्या कुशीत आमचा वंश वाढणार आहे. याच्या इतकी आनंदाची दुसरी गोष्टच नाही. बाजीरावांचा चेहरा आनंदानं फुलला होता. त्या आनंदाचा वेग मस्तानीला सहन होत नव्हता. एकीकडे आनंदाचा कल्लोळ उरात मावत नव्हता, तर दुसरीकडे त्या राजबिंड्या पुरुषाबरोबर शृंगारात घालवलेल्या अनेक रात्रींच्या स्मृती उरात दाटत होत्या. छातीवरून ओढणी ओघळत होती. त्याचं भान नव्हतं. काया थरथरत होती. ओठ बोलण्यासाठी आतुर झाले होते, पण एकाएकी शब्द मुके झाले होते. आसमानातून फरिश्ता बोलावा तसे गोड शब्द मस्तानीच्या कानांवर पडले. प्यारी मस्तानी. देहभान विसरलेल्या मस्तानीच्या लालसर ओठातून शब्दांचे मोती ओघळले. राऊ.
असीम आनंदानं अंग अंगातला कण कण फुलवून टाकणारा शब्द ऐकून ऐकू आला. हा हा, राऊ, मस्तानीचा राऊ. मस्तानी पुन्हा एकदा म्हण, राऊ. मंद सुगंधाबरोबर हवेत शब्द तरळला, राऊ, राऊंची मस्तानी, राऊ, राऊ. श्रीमंत, मालिक, सरकार हे शब्द केव्हा गळाले आणि हृदयाला साद घालणारा राऊ घालणारा राऊ शब्द मस्तानीनं केव्हा उच्चारला हे तिच्याही लक्षात आलं नाही. पण जेव्हा ती भानावर आली तेव्हा बाजीरावांना जाणवलं की मस्तानीनं आपल्या खांद्यावर मान टेकवली आहे आणि तिनं आपल्या डोळ्यातल्या आसवांना वाट मोकळी करून दिली आहे. मिठीत विसावलेल्या मस्तानीच्या पाठीवर हळुवारपणे हात फिरवीत बाजीराव म्हणाले, माणसानं दुःख झालं तर डोळ्यातून आसवं व्हावीत, पण वेडे, ही दुःखाची वेळ आहे का? हातानं डोळे पुशीत मस्तानी पुटपुटली, सुख कोणतं आणि दुःख कोणतं हे समजेनासं झालं की आम्हा बायकांच्या डोळ्यांना आसवांचा आश्रय असतो. राऊ, ही आसवं सुखाचीही नाहीत आणि दुःखाचीही नाहीत, ती आहेत भीतीची. भीतीची? बाजीराव असताना मस्तानीला भीती तरी कसली आहे? मी एक नाचीज औरत आहे. लोकांच्या दृष्टीनं कलावंतीण आहे. हिंदुस्थानभर कीर्ती गाजवणाऱ्या पेशव्यांचं हे ओझं मला कसं पेलणार म्हणून मी घाबरून गेले आहे. बाजीरावांनी मस्तानीच्या पाठीवरून हात फिरवला. तिच्या शेजारी पलंगावर ते बसले. मस्तानीचे केस मोकळे सुटले होते. खांद्यावरून कमरेपर्यंत आलेल्या त्या केसातून बाजीरावांची बोटं फिरत होती. तिच्या अंगावरची ओढणी बाजूला पडली होती. मेहंदीनं रंगवलेले पाय उघडे पडले होते. भावनावेग ओसरल्यानंतर मस्तानीचा हात आपल्या हातात घेऊन बाजीराव म्हणाले, यात घाबरण्याजोगं काहीच नाही. आम्ही आहोत ना. तुम्ही आहात म्हणूनच भीती वाटते. तुमच्या जागी दुसरं कुणी असतं तर या मस्तानीला भिण्याचं काही कारण नव्हतं. पण पेशव्यांच्या रूपानं साक्षात तुफानाशीच माझा संबंध आला आहे. या तुफानात ही मस्तानी पाचोळ्यासारखी उडून तर जाणार नाही याची भीती वाटते. वेडी आहेस तू मस्तानी. ज्या दिवशी तुला आम्ही आमच्या मर्जीत घेतलं त्याच दिवशी आमच्या या दोन्ही बळकट हातांचा आधार तुला मिळाला आहे. माहुलीतल्या जन्माष्टमीची ती रात्र आठव, याद येते? बाजीरावांची नजर टाळून मस्तानीनं म्हटलं, जिंदगी संपेल पण ती याद संपणार नाही. त्या रात्री आम्ही तुला जे वचन दिलं ते वचन या राऊच्या जीवात जीव आहे तोपर्यंत पाळलं जाईल हे लक्षात ठेव. तुमच्या भरवशावरच मस्तानी जगते आहे. मग आता डोळ्यातली आसवं पूस पाहू, असं म्हणून बाजीरावांनीच आपल्या खांद्या खांद्यावरच्या शेल्यानं मस्तानीची आसवं पुसली. आता या डोळ्यांनी आसवं न गाळता त्या झिरझिरीत वस्त्राकडून वस्त्राआडून आमच्याकडे पाहून नेहमी हसतेस तसं हसलं पाहिजेस. ओढणीचा उल्लेख होताच मस्तानीच्या एकदम लक्षात आलं की तिच्या छातीवर ओढणीचा पदर नव्हता. या अल्लाह, असा उद्गार काढून पलंगावरची ओढणी तिनं पटकन उचलली. खांद्यावरती लपेटून तिचा पदर डोक्यावर घेतला. मग ती म्हणाली, रावस्वामींनी एवढं यकीन दिलं असताना मी दुनियेची फिकीर काय म्हणून करावी? राऊंच्या प्रेमाचा माझ्या उदरी वाढणारा अंश मी अभिमानानं वाढवीन सबंध आयुष्यभर.
सबंध आयुष्यभर मला त्याचीच सोबत राहील. पण आज एक मनात आलं आहे ते बोलून दाखवते. हां, बोला, जरूर बोल. लवकरच आमचे रा आमचे रोजे सुरू होतील. लगेच मस्तानीच्या ओठांवर हात ठेवीत बाजीराव म्हणाले, आता रोजे बंद. यापुढं आम्ही सांगू तेवढंच तू करायचं. पण रोजाचा उपवास तर करायला पाहिजे. यापुढं तुझं नाव मस्तानी असलं तरी तू आमची झाली आहेस. आता तुझा आणि आमचा धर्म एकच झाला आहे. तुला रोजाचा उपवास करायचं कारण नाही. राऊंच्या आज्ञेबाहेर मी नाही. पण एक इच्छा झाली आहे ती सांगते. आज घोड्यावरून एकटेच फिरून आपण दमून आला आहात. बागेतला मुक्काम संपवून उद्या पुन्हा हवेलीवर जाल तेव्हा राजकारणाच्या गडबडीत या दासीला विसरून जाल. आजच्या दिवस भोजन आमच्याबरोबर करावं. क्षणाचाही विचार न करता बाजीरावांनी उत्तर दिलं, जरूर, आम्ही तुझ्याबरोबर भोजन करू. मुतपाकात सांगून ठेवा की आणखी घटकाभरात आम्ही भोजनासाठी येतो आहोत. आणि हे पहा, भोजनाला आम्ही तुझ्याबरोबर बसू तेव्हा आम्हाला हवेलीतलं आमचं नेहमीचं भोजन नको आहे. तुझ्या रोजच्या ताटातला घास आम्ही खाऊ. पण आपण ब्राह्मण, माझ्यासाठी आपण धर्म सोडू नये. आताच मला काय आज्ञा झाली ते एवढ्यात विसरलात? बाजीराव खुदकन हसले. पलंगावरून उठले. ते म्हणाले, विसरलो नाही, पण जिथं जीव जडला तिथं या किरकोळ गोष्टी लक्षातच येत नाहीत. लक्षात येतं ते एकच. आणि ते मुद्दामच थांबले. काय? भाबडेपणानं मस्तानीनं विचारलं. जिथं राऊ तिथं मस्तानी, जिथं मस्तानी तिथं राऊ. राधाबाई या कुशीवरून त्या कुशीवर अस्वस्थपणे वळल्या. रात्र बरीच झाली होती, तरी त्यांच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. अंगावर घेतलेली शालजोडी त्यांनी बाजूला सारली आणि त्या उठून बसल्या. व्यंकटेश स्तोत्राचा काही भाग मनाशी पुटपुटल्या. पण काही केलं तरी डोक्यातला विचार वादळ कमी होणारं नव्हतं. झोप येणार नाही असं पाहून त्या उठल्या. चूळ भरली. खिडकीतून बाहेर नजर टाकली. कचेरीच्या चौकातून उजेड येताना दिसला. महालातून त्या बाहेर आल्या. पहाऱ्यावर बसलेल्या दासी गुडघ्यात मान घालून डुलक्या घेत होत्या. तिला हलवून त्यांनी जागं केलं. विचारलं, कचेरीतल्या चौकात अजून उजेड दिसतोय. इतका उशीर झाला तरी तिथं कोण बसलंय ते जरा पाहून ये. डोळे चोळीत कचेरीच्या चौकाकडे जाऊन दासी परत आली. तिनं माहिती दिली, आप्पास्वामी अद्याप कचेरीत बसलेले आहेत. एवढी रात्र झाली, अजून आप्पा तिथंच बसले आहेत? जा, त्यांना म्हणावं आम्ही बोलावलं आहे. थोड्याच वेळात आप्पा राधाबाईंच्या दालनात आले. अंगावरचा मखमली अंगरखा चुरगळलेला होता. रेशीम काठी धोतरालाही ठिकठिकाणी चुन्या पडल्या होत्या. जागरणानं डोळे लाल झाले होते. मातुश्रींनी इतक्या रात्री कशासाठी बोलावलं हे न समजल्यामुळं आता येता आत येताच त्यांनी चौकशी केली. इतक्या रात्री मातुश्रींनी आमची आठवण कशासाठी केली? तुमचं फडावरचं काम आटोपलं असलं तर थोडा वेळ आमच्या जवळ बसा, मग आम्ही सांगतो. मातुश्रीबाईंनी बोलावल्यावर फडावरच्या कामाची मातब्बरी ती काय? आज्ञा असेल ती सांगावी. पण अगोदर हे सांगावं, एवढी रात्र झाली तरी अद्याप मातुश्री झोपल्या कशा नाहीत? हाच प्रश्न आप्पा आम्ही तुम्हाला विचारला तर? फडावरचं राजकारण फार गुंतागुंतीचं झालं आहे. वकिलांचे खलिते येतात, बातमीदारांची बातमीपत्र येतात, म्हणून पाहत बसावं लागतं. तुमचं फडावरचं राजकारण गुंतागुंतीचं झालं तसं आमचं खाजगीतही झालं आहे. आप्पासमोर बसताच राधाबाई म्हणाल्या, खाजगीतलं राजकारण कसलं आणि त्यात एवढा गुंता होण्याचं कारणच काय? झालं आहे एवढं खरं. त्या विचारानं झोप येत नव्हती म्हणून बिछाण्यावरच नुसतं पडण्यापेक्षा आम्ही उठून बसलो. पाहतो तो कचेरीत तुम्ही जागे, म्हणून तुम्हाला बोल बोल बोलावलं. कोणता गुंता झाला आहे ते मातुश्रींनी आम्हाला सांगावं. आमचा काही उपयोग होणार असेल तर आज्ञा जरूर करावी. आप्पा, बाब नाजूक आहे. तिचा फडशा कसा करायचा हे कदाचित तुम्हालाच उलगडेल म्हणून एवढ्या रात्री तुम्हाला बोलावलं. आप्पांच्या काही लक्षात आलं नाही. खाजगीत अशी कोणती गोष्ट घडली आहे की मातुश्रींनी एवढ्या रात्रीसुद्धा त्याची चिंता करावी हे त्यांच्या चटकन ध्यानात आले नाही. मग आसपास पाहत हलक्या आवाजात राधाबाईच म्हणाल्या, राऊंच्या वर्तनाबद्दल मी म्हणते आहे. एकदम प्रकाश पडावा तसं आप्पांचं झालं. भराभरा कितीतरी गोष्टी त्यांना आठवल्या. जे कधी कुणासमोर बोलता येत नव्हतं अशा समजलेल्या अनेक घटना त्यांच्या ओठांवर गर्दी करू लागल्या. पण संयमानं ओठ मिटून ते बसले. थोड्या वेळानं त्यांनाच ती शांतता असह्य झाली म्हणून त्यांनी विचारलं, राऊंचं काय? मागे तुम्ही आम्ही तुम्हाला राऊंच्याबद्दल बोललो होतो. आमच्या कानांवर काही आलं होतं तेही आम्ही तुम्हाला सांगितलं होतं. राधाबाईच्या शब्दात चिंता दाटली होती. होय, मातुश्रींच्या आज्ञेप्रमाणे आम्ही राऊंच्या जवळ त्याबद्दल सूचकतेनं बोललोही होतो. पण त्याचा काही उपयोग झाला का? आप्पांनी काही उत्तर दिलं नाही. मग राधाबाईच म्हणाल्या, कुलोपाध्याय कृष्णभट्ट कर्वे आज सकाळी आमच्याशी बोलत होते तेव्हा त्यांनी जे सांगितलं ते ऐकून आम्ही थक्क झालो. काय सांगितलं? आजपर्यंत त्या यवनीशी राऊंचा संबंध अगदी मामूली असेल अशी आमची समजूत होती. पण कृष्णभट्ट म्हणाले की कोथरूडच्या बगा बागात अलीकडे राऊंचं जाणं येणं फार वाढलं आहे. होय, आमच्याही ते कानांवर आहे. मग तुम्ही काय करायचं योजलं आहे? आम्ही काय करणार? राऊ आमचे वडील बंधू. आम्हाला ते तीर्थरूपांच्या ठिकाणी सूचकतेनं एकदा बोलायचं ते बोललो. राऊ तुमचे वडील बंधूच फक्त असते तर चिंता नव्हती. मराठी दौलतीचे ते पेशवेही आहेत. ते चुकत असतील तर त्यांना सांगण्याचं काम तुमचं आहे. अलीकडे आमच्या कानांवर आलं ते काही विचित्रच. राधाबाईंच्या मनात बोलावं का बोलू नये याचा गोंधळ उडाला होता. फडावर बसून आप्पांनाही काही गोष्टी समजत होत्या. जासूद काही खास बातमीपत्र केवळ आप्पांच्याच हातात आणून देत होते. आप्पांची जरब अशी होती की त्यांच्यापासून काही लपून राहण्यासारखं नव्हतं. पण जे माहीत आहे ते सांगून मातुश्रींच्या मनाला यातना द्याव्यात असं आप्पांच्या मनात येईना. म्हणून मातुश्रीच काय सांगतात हे ऐकण्यासाठी ते स्वस्थ बसले. कृष्णभट्ट म्हणाले की परवा कोथरूडच्या बागेत राऊंचा तीन चार दिवस मुक्काम असताना तिथं त्या यवनीबरोबर त्यांनी ब्राह्मण धर्माला जे अभक्ष त्याचं भक्षण केलं. कोपऱ्यात समया तेवत होत्या. बाहेर रातकिड्यांचा आवाज ऐकू येत होता. त्या पलीकडे मुठा नदीच्या पात्रातलं पाणी खळखळ करीत वाहत होतं.
कलावंतिणी काय कुणी ठेवल्या नव्हत्या, पण तिच्या आहारी जाऊन आपला ब्राह्मण धर्म सोडण्याचं विपरीत कर्म कुणी केलं नव्हतं. राधाबाई स्वतःशीच मोठ्यानं बोलल्या, तुम्ही याचा बंदोबस्त केला पाहिजे. आप्पांच्या तोंडून हलका निश्वास बाहेर पडला. ते म्हणाले, आमच्याही ते कानांवर आलं आहे. या अगोदर हिंदुस्थानात स्वारी शिकारीवर असतानाच असं वर्तन होत होतं असं आम्ही ऐकून होतो. पण आता इथं पुण्यामध्ये राऊ असं काही करतील असं वाटलं नव्हतं. पण झाल्या गोष्टीला काही इलाज नाही. आम्हीही तेच म्हणतो. आजारातून उठल्यामुळे चिरंजीवांच्या दिसणाऱ्या फिक्कट चेहऱ्याकडे राधाबाई पाहत म्हणाल्या, यापुढे तरी राऊ असं करणार नाहीत अशी खबरदारी तुम्ही घेतली पाहिजे. ते पेशवेपदावर आहेत. पुण्याला काही खुट्ट वाजलं तर साताऱ्याला छत्रपती महाराजांना ते क्षणात समजतं. आपल्या पेशव्यांचं वर्तन बेबंद आहे असं समजलं तर राजर्षी स्वामी काय करतील याचा विचार राऊंनी केला नाही तरी आपण सर्वांनी केला पाहिजे. आज कृष्णभट्ट बोलले, उद्या पुण्यातील इतर ब्राह्मण बोलतील. अगोदरच दाभाड्यांना मारल्यामुळं श्रावण मासाचा देकार बंद झाला आहे. ब्राह्मण खवळले आहेत. माकडाच्या हातात ते कोलीतच मिळेल. म्हणून राऊंची राऊंनी जपूनच राहायला पाहिजे. मला एक मार्ग सुचतो, आप्पा म्हणाले. कोणताही मार्ग काढा, पण राऊंना अशा वर्तनापासून परावृत्त करायला पाहिजे. आम्हाला वाटतं याबाबत वहिनी साहेबांची आपण मदत घेतली पाहिजे. सुनबाईंची? त्या काय करणार आहेत? आमच्या शब्दापेक्षा त्यांच्या शब्दाचं राऊंवर वजन पडेल. राधाबाई काही बोलल्या नाहीत हे पाहून आप्पाच पुढे म्हणाले, पण उलट आमच्या कानांवर असं आलं आहे की मातुश्रीबाईंनी सुनबाईंना राऊंच्या बरोबर मोहिमेवर राहायला मना केली आहे. मना केली आहे हे खरं, पण त्याचं कारण आहे. घोड्यावर बसून राऊ लांब लांब मजल मारणार. सुनबाईंना दिवस गेले आहेत. त्या मजला मारणं तिला सोसवणार नाही म्हणून आम्ही त्यांना मना केलं आहे. पण मातोश्रीबाईंनी आमचा सल्ला ऐकावा. आम्ही काही सांगितलं तर राऊ वरकरणी होय म्हणतील, पण ऐकतीलच असं नाही. वहिनींनीच सांगितलं तर काही उपयोग होईल, त्यांना त्यांच्याबरोबर राहू द्यावं. पण आजपर्यंत सुनबाई चिरंजीवांच्या बरोबर होत्याच. त्या होत्या हे खरं, पण इथं पुण्यामध्ये असलं वर्तन माणसाच्या हातून आपल्या जीवाभावाची माणसं जवळ नसली म्हणजे बेदरकारीच्या धुंदीत होत असतं. त्याला आळा बसावा म्हणून स्वारीतही रावनी कुटुंबाला बरोबर न्यावं असा आग्रह मातुश्रीबाईंनी धरला पाहिजे. वहिनींच्याही ते मनात असतं, पण त्यांना बोलता येत नाही. कशावरून हे म्हणता? परवाच त्या मला म्हणत होत्या, नर्मदा तीरी देवालय बांधावं अशी त्यांची इच्छा आहे. राऊंच्या बरोबर मोहिमेत रा मोहिमेत राहिलं तर अनायासे नर्मदा स्नानाचं पुण्य मिळेल, देवालयाचं काम मार्गी लागेल. पण मातुश्रीबाईंनी मना केल्यानं स्वारींबरोबर राहता येत नाही याचं दुःख त्यांनी माझ्याजवळ बोलून दाखवलं होतं. आप्पा, सुनबाईंना दिवस गेले आहेत. नर्मदा स्नानासाठी राऊंच्या बरोबर त्यांना पाठवलं तर त्यांना मानवेल का नाही याची खात्री नाही. त्यांच्या मनात आहे तर आपण शंका काढू नयेत. दुष्टग्रहण दुष्टग्रहदान द्यावीत. बरोबर कुलोपाध्यायांना दिलं म्हणजे अनायासे धर्मकृत्यही होतील आणि राऊंच्या वर्तनाला काहीसा पायबंदही बसेल. तुम्ही म्हणता तर सुनबाईंना राऊबरोबर जाऊ द्या.
पण आप्पा, एक गोष्टीचं खंत वाटते. राऊंचं वर्तन ब्राह्मणधर्माला शोभेल असं राहिलं नाही. या घराण्यात आजपर्यंत कुणी केलं नाही ते त्यांच्या हातून घडलं आहे. घराण्याच्या अब्रूवर कुलस्वामिनींनीच आता पांघरूण घालायला हवं. खिन्नपणे राधाबाई बोलत होत्या. आप्पांनी त्यांची समजूत घातल्या घालण्याचा प्रयत्न बराच केला. चिरंजीवांच्या जवळ मनातली दुःख बोलून टाकल्यामुळं राधाबाईंना हलकं वाटलं.